नमस्कार मंडळी, तर आजच्या जगामध्ये आपण पाहू शकता आपल्या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. मराठी जिथे गेले तिथे मराठी. तर आम्ही आज आलो होतो आमच्या पुणेरी पॅटर्नमध्ये इंग्लिश कोडिंग शिकायला. तर आमचे श्रीकांत सरने आम्हाला मार्ग योग्य मार्गदर्शन केले आहे. नंतर स्वतःचं स्वतः लॉजिक लावायचं पण शिकवलेलं आहे आमच्या श्रीकांत सरने. तर आम्ही त्यांचे आभारी आहे. तर आज आम्ही आमच्या यथात प्रयत्नाने आज पुणेरी पॅटर्नमध्ये आज एक गेमिंगनुसार एक प्रोग्राम तयार केलेला आहे. तर हा प्रोग्राम आहे, हा इनपुटमध्ये आम्ही रँडम नावाच्या सर्व फाईल टाकलेल्या आहेत. त्यासाठी आम्ही प्रिंट करून घेतलेलं आहे. प्रिंटमध्ये आम्ही गेमचं नाव दिलेलं आहे. इथे स्ट्रिंगमध्ये राहते. स्ट्रिंगमध्ये आपण काही पण देऊ शकतो, त्यासाठी कुठलंही काही बंधन नाही, आपण काही पण नाव देऊ शकतो. तर आम्ही दिलेलं आहे आमच्या गेमचं welcome to better game. या जागी आम्ही welcome to Puneri game बनणार होतो, पण गेमिंग असल्यामुळे बेटर गेम घेतलेला आहे. नंतर आम्ही प्लेयरचं नेम असाइन केलेलं आहे इक्वल घेऊन. इनपुटमध्ये काय घ्यायचं आपल्याला, त्या स्ट्रिंगमध्ये आपण काय पण देऊ शकतो. तर हे रन केल्याच्या नंतर इथं मी घेतलेलं आहे तुमचं नाव लिहा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. रन झाल्याच्या नंतर काय होईल, तर रन झाल्याच्या नंतर तिथं ऑप्शन येईल तुमचं नाव लिहा. तर आपण आपलं स्वतःचं नाव लिहायचं आहे, त्यासाठी आहे. नंतर नंतर मी घेतलेलं आहे health. Health equal equal यासाठी घेतले ते आसान करण्यासाठी. health शंभर टक्के घेतलेली आहे, कारण की पबजीमध्ये पाहतो आपली health कमी होते, त्यासाठी इथं health शंभर टक्के घेतलेली आहे आणि स्कोअर इथं झिरो घेतलेला आहे. तुम्ही जसं जसं गेम खेळत जाणार हा स्कोअर वाढत जाणार, त्यासाठी अगोदर झिरो घेतलेला आहे, नंतर हे स्कोअर वाढत जाणार आहे. तर इथं while लूप वापरलेला आहे मी. while लूपमध्ये health घेतलेली आहे, कंडिशन दिलेली आहे ग्रेटर दॅन झिरो तर असेल तर झिरोपेक्षा जर मोठा असेल तुमचे health तर हे होणार. प्रिंटमध्ये नेक्स्ट लाईनसाठी एन घेतलेला आहे आणि त्याच्यात काय करायचं आपल्याला नेमकं काय करायचं त्यासाठी हे आहे. जर आपल्याला काय करायचं ते ठरवलं आपण तर त्याच्यासाठी मी दोन ऑप्शन दिलेले आहे प्रिंटमध्ये. पहिला ऑप्शन दिलेला आहे शत्रूवर हल्ला करा आणि सेकंड ऑप्शन दिलेला आहे पळून जा. असे मी दोन पर्याय पर्याय घेतले आहे. त्यासाठी मी एक चॉईस वापरले, चॉईसला असाइन केलेला आहे इक्वलमध्ये. तर इक्वल करणे आणि नंतर इनपुट केलेलं आहे, त्यामध्ये तुमचा पर्याय दिलेला आहे, दोन पर्याय दिलेले आहेत. जर तुम्ही जर एक दाबलं तर शत्रूवर हल्ला होईल आणि जर तुम्ही दोन नंबरचा ऑप्शन दाबलं तर पळून जा. त्याने पळून जर गेले तर तुमचा स्कोअर वाढणार नाही आणि शल्लू शत्रूवर जर हल्ला केला तुम्ही तर स्कोअर वाढणार. तर त्यासाठी एक if condition वापरली आहे. If कंडिशनमध्ये मी चॉईस घेतलेली आहे. चॉईस इक्वल इक्वल वन, जर चॉईस इक्वल इक्वल असेल तर वन नंबरचं एक्झिक्यूट होणार. त्यासाठी enemy attack वन जर घेतलं तर enemy attack होणार रँडम.
जर एकदा अटॅक केला तर पाचने तुमची स्कोअर वाढणार आणि लुक लुक रॅन्डम ॲटम घेतलेला आहे. जर health जर आपलं जर एक नंबरचं केलं आपण एक नंबर टाकला तर आपली health अटॅक जर झाला तर health मायनस होणार आणि प्लस घेतलं तर आपला स्कोअर पण वाढणार आणि आपली health पण वाढणार, त्यासाठी घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपण प्रिंटमध्ये प्रिंट करून घेतलेलं आहे. प्रिंटमध्ये एफ घेतलेला आहे. जर शत्रूने अटॅक जर केला, डॅमेज दिलं तर आपलं जी एनर्जी होती ती कमी होणार आणि आपल्याला पॉईंट मिळणार जर आपण त्यांच्यावर अटॅक केला, त्यासाठी पण घेतलेलं आहे एक एफ. आणि हेल्थसाठी आपण दिल दिलेलं आहे, जसं बॅटरी आपली चार्ज होती ना कमी जास्त, त्यासाठी पण घेतलेलं आहे. त्यासाठी आपण दिल घेतलेलं आहे. दिलमध्ये एक रेड कलर घेतलेला आहे. रेड कलर जसा कमी होईल तशी आपली health कमी होणार, जशी रेड वाढत जाणार तशी आपली health वाढत जाणार. त्यासाठी एल सी लावून choice दिलेली आहे दोन, आपल्या अगोदर सांगलेलं आहे आपण. तर काय तू पळून गेलास तर पॉईंट मिळणार नाहीत असं आपण असाइन करून सांगलेलं आहे त्यांना. आणि जर दोन दाबला तर चुकीचा निर्णय आहे. तर नंतर आपण एक लास्ट पॉईंट म्हणून गेम ओव्हर घेतलेला आहे. आणि नंतर तुमचा स्कोर वाढला की कमी झाला, तुम्ही किती एनिमी मारले ते सर्व केलेलं आहे. तर आपण हा प्रोग्राम रन करून दाखवणार आहे तुम्हाला. सॉरी, अगोदर केलेला होता ते पर्याय अगोदरच होतं त्याच्यामुळे असे आले. दोन नंबरचं घेऊ आपण, पाहू शकता. तर आपल्याला काय आलं आहे, दोन सांगले होते आपण काय करायचं
Just a one minute. Can we uh, can you <clears throat> rerun the program because it is already run program. So please again run this program. The program and shift plus enter, then it will run automatically.
नाही, शिफ्ट प्लस इंटर.
हम्म, हम्म.
अगोदर आपल्याला शिफ्ट प्लस इंटर करावं लागेल, तसा प्रोग्राम आपला एंड होईल.
हम्म.
त्याने काय होते, आपण प्रोग्रामच्या बाहेर जाऊन आपल्याला आउटपुट येते, आउटपुट हां
हो ना, तेच म्हणजे आधीपासून आम्ही आम- म्हणजे सगळ्यांनाच आमच्या पाहायला भेटेल ना ते आधीचे ऑप्शन उघडून.
येस येस. तर आपल्याला दोन नंबर आलेले आहेत.
हां.
तिथं काय करा तुम्ही,
तर आपण choice तुमच्या मनाने, जर एक जर आपण एक जर घेतला, ऐकून घ्या, एक जर घेतला आपण आणि इंटर दाबलं तर आपण पळून गेलो, आपले मायनस झाले.
कर्नल पळून नाही गेलो, एक मध्ये एक मध्ये शत्रू हल्ला करा.
येस सॉरी सॉरी हां, एक जर दाबलं तर हल्ला होतो शत्रूवर, आपल्याला पॉईंट पण भेटतात आणि आपली health पण वाढते. जर ऑप्शन दोन दाबलं आपण तर आपण डायरेक्ट बाहेर जातो.
आपला पॉईंट पण कमी होतो, health पण कमी होते. तर I hope तुम्हाला समजला असेल हा प्रोग्राम थोडक्यात केलेला आहे, अजून प्रोग्राम इम्प्लिमेंट करायचा बाकी आहे. तर पूर्ण प्रोग्राम झाल्यावर तुम्हाला पण व्हिडिओ दाखवणारच आहे. तर हा हा ही स्टार्टिंग होती आपल्या व्हिडिओची, म्हणजे आपल्या प्रोग्रामची स्टार्टिंग होती. आपण एक बेसिक लेवलचा प्रोग्राम तयार केलेला आहे आणि आपल्याला खूप मोठा गेम तयार करायचा आहे. तर सर्व गेमची माहिती पाहण्यासाठी आपण असंच आमचे व्हिडिओ पाहत राहा. हा पार्ट वन आहे, तर लगेच एक दोन दिवसामध्ये दुसरा पण पार्ट येऊन जाईल. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ जर पाहायचे असेल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि शेअर जास्तीत जास्त करा. धन्यवाद.